या मुळेच हंबीरराव यांना सरसेनापती पद मिळालं आहे. 8 एप्रिल 1674 पूर्वीचे नाव हंसाजी मोहिते यांना हंबीरराव किताब देऊन सेनापतीची तलवार दिली. त्यांना लहानपणापासून हंसाजीच म्हटले जायचे. जसे कुडतोजी गुजर यांना सेनापती करताना प्रतापराव किताब दिला, तसाच हंसाजी यांना 8 एप्रिल 1674 रोजी हंबीरराव हा किताब दिला. स्वराज्याचे सरसेनापती पद मिळणं ही गोष्ट साधी नाही. हे सर्वोच्च पद हंबीरराव यांना तलवार गाजवून मिळाले. हंबीररावांनी त्यांच्या बुद्धी, तलवार, गनिमी कावा आणि भारदस्त ताकदीने दाखवून दिलं. का. ना. साने लिखित सभासद बखरीत प्रतापराव गुजरांच्या बरोबर हंसाजी मोहिते पंचहजारी सरदार होता. प्रतापराव गुजर व hambirrao mohite यांनी 1673मध्ये सुरतेवर स्वारी केली होती. त्यावेळेस एक तुकडी प्रतापराव व एक तुकडी हंबीरराव अशा दोन तुकड्या केल्या. एक तुकडी बुऱ्हाणपूरकडून जाळपोळ करत गेली तर दुसरी तुकडी घेऊन हंबीरराव स्वतः भडोचपर्यंत मुलूख मारीत गेले होते. प्रतापराव गुजर पडले त्यावेळी हंसाजी मोहिते यांच्या नेतृत्वाखाली मोजकी काही सैन्याची तुकडी सोबत घेऊन हंबीरराव यांनी निकराची लढाई केली. सेनापती प्रतापराव यांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी हंसाजी सैन्य घेऊन बहलोल खानावर चालून गेले. त्यावेळच्या संघर्षाचे वर्णन ग्रँट डफने मराठ्यांची बखरमध्ये पान क्रमांक 77 वर केले आहे. हंसाजी मोहितेच्या सैन्याने अतुलनीय पराक्रम गाजवल्याने मोठी फौज घेऊन आलेला बहलोल खान सैन्याला घेऊन पळ काढून निघून गेला. हंसाजी यांनी त्याला विजापूरपर्यंत पिटाळले व बहलोल खानाच्या जहागिरीची नासधूस केली. कित्येक आदिलशाही सरदारांना व त्यांच्या सैनिकांना यमसदनी धाडले. फार मोठी लूट, घोडे, हत्ती, सोने, नाणे, हिरे, मोती अशी लूट करून हंसाजी स्वराज्यात आले. असा हा अतुलनीय पराक्रम पाहून शिवरायांनी त्यांना हंबीरराव किताब दिला. मानाची वस्त्रे देऊन अनेक प्रकारची भूषणे देऊन गौरव केला. येथून पुढे हंसाजी हंबीरराव झाले. उंबरानाची लढाई 15 एप्रिल 1673, नेसरीची लढाई 24 एप्रिल 1674, अफजलखान लढाई 1666 नंतर पुरंदरच्या तहामध्ये गेलेले 23 किल्ले जिंकून आणण्यात केलेल्या मोहिमा आणि अशा अनेक रणांगणात शत्रूला पाणी पाजून हंबीरराव आपल्या सहकाऱ्यांसोबत या स्वराज्याला एक एक विजय मिळवत होते. यामुळेच त्यांना सरसेनापती पद मिळालं आहे. सरसेनापती हंबीरराव यांना मानाचा त्रिवार मुजरा. सरसेनापती हंबीरराव मोहिते हा कथा वाचनाचा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.